ऐंशी द्रोण नऊशे झारी, ऐंशी द्रोण नऊशे झारी, वाजत गाजत रुपद गेला पाटलाच्या आळी. पाटील म्हणतात नाव घ्या, नाव कुठं फुकट, हळदी कुंकवाच्या वाट्या, हळदी कुंकवाच्या चिट्ट्या. पानाचं पूड डाळीचं वड, पानाचं पूड डाळीचं वड, भात भाताची कढी ताकाची, वडी लाखाची, लेक कुणाची आई बापाची, सून कुणाची सासू सासऱ्याची, राणी कुणाची ब्रह्मतारीची. नाजूक पोळ्या साजूक तेलाच्या, नाजूक पोळ्या साजूक तेलाच्या, ऐंशी सांडगा नपुसगिरी पापड, जिन्यासाळीचे तांदूळ दोन्ही आणे बरो बरोबरी, बर्फी बुंदी जिलबी न्यारी साखर, सुजी तीनशे पुरी. पान नालगावचं सुपारी कोकणाची, पान नालगावचं सुपारी कोकणाची, कात लोकरचा चुना भोकरचा, लवंग काशीची इलायची बीड, मी हसले घरात. मला पुसलं रंगमहालात, मला पुजलं रंगमहालात, केसच्या कचेरी खांद्याला आड, त्याच्या बाजूला छंद, रावांचं नाव घेते गलका करा बंद. चला तर मग उखाणा आवडला असेल तर आपल्या उखाण्याला लाईक, कमेंट, शेअर करा आणि कमेंट करून सांगा आपला उखाणा कसा वाटला आहे. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन उखाणे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.